महाविकास आघाडीकडून फार मोठी आंदोलनं महापालिकेच्या विरोधात सांगितलं गेलं का आम्ही 2 महिन्यात 3 महिन्यामध्ये जो कर लावलेला घरपट्टी 10 पट वसुली केली जातो, ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये केली जातो. जो TDR मिळणार आहे तो TDR direct शेतकऱ्यांना न मिळता महापालिका डायरेक्ट त्या बिल्डरला देणार. अशा महापालिकाविषयी अनेक मुद्दे असल्याने शिवाय आमदार खासदार असून आम्ही आघाडी घेतली. पनवेलमध्ये आम्ही 30,000चा लीड कमी केलेला आहे. जो 58 होता तो 30नी कमी केलेला आहे. या सगळ्या समस्या तुम्ही समोरचा बघितला असेल, पनवेलचा ST stand वर्षानुवर्षे पडून आहे नाही. या कुठेतरी लोकांच्या या विषयावर एकत्र येण्यासाठी आम्ही परिषद घ्यायचं महाविकास आघाडीने ठरवलेलं आहे आणि त्या परिषदेमध्ये सर्व संघटना, दिबा पाटील, 14 कुठल्या ज्या ज्या संघटना पनवेलमध्ये आहेत त्या संघटनांना बोलवून त्यांचे सगळ्यांचे विचार घेऊन एक प्रचंड मोर्चा हा महाविकास आघाडीतर्फे या प्रश्नावर काढला जाणार आहे. त्याची तारीखही जवळजवळ आम्ही निश्चित केलेली आहे. 28 तारखेपर्यंत हा मोर्चा काढण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याच्या अगोदर आम्ही महापालिकेला आघाडीतर्फे पत्र देणार आहोत, सिडकोलाही पत्र देणार आहोत. सिडकोच्या ज्या समस्या आहेत, अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत. महापालिकेचं पाणी गावांना दिलं जात नाही ज्या महापालिकेत, आणि सोसायट्या ज्या बिल्डर लोकांच्या झालेल्या आहेत त्यांना पाणी दिलं जातो. या सगळ्या गोष्टीचा विचार करून महाआघाडीने पनवेल महापालिका प्रशासनाच्या विरुद्ध जोरदार मोर्चा करायचा आम्ही ठरवलेला आहे. त्या दृष्टीनं जी परिषद आहे, ही परिषद आपल्याला आपल्या मार्फत लोकांपुढे जावी. 17 तारखेला आम्ही ही परिषद ठेवलेली आहे. ज्येष्ठ नागरिक ना विरूपक्ष मंगल कार्यालयामध्ये ही बैठक आहे. यामध्ये सर्वांना तिथे बोलवणार आहे. आमचे सुरेश ठाकूर असतील किंवा ज्या ज्या संघटना शासनाच्या विरुद्ध आहेत त्या सर्वांना तिथे बोलवला जाणार आहे आणि त्यांचाही विचार घेऊन आम्ही तसे 28 तारीख ठरवलेले मोर्चाची, पण लोकांनी सांगितलं आणखी काय त्यात बदल पाहिजे तोही आम्ही करणार आहोत. आणि या सर्व लोकांच्या प्रश्नावर आपण पत्रकार नेहमी जागृत असता, आपणही त्याला वाचा फोडता आणि ती वाचा फोडण्यासाठी आपल्या माध्यमातून ही घटना सगळीकडे जावी यासाठी आज आपल्याला आम्ही इथे बोलवलेलं आहे.
साधारण ज्या समस्या पनवेल महानगरपालिका, सिडको, नैना यांच्या संदर्भातल्या प्रलंबित आहेत त्या विषयावर मध्यंतरीच्या काळात तुरमाळ्याच्या नैनाच्या आंदोलनानंतर लोकसभेच्या निवडणुका आल्या, तदनंतर कोकण पदवीधरची निवडणूक आली आणि या साऱ्या रहाट गाडग्यामध्ये कुठेतरी एक असं वातावरण निर्माण होऊ लागलं की बाबा जनता या साऱ्या विषयावर कन्व्हिन्स झाली की काय, जनतेचा विरोध मावळला की काय, ह्या विषयावरचं आंदोलन जे थोडंसं थंडावलेलं होतं त्याला चालना द्यावी. पनवेल महानगरपालिकेच्या प्रॉपर्टी टॅक्सच्या बाबतीत न मिळणाऱ्या सुविधांच्या बाबतीत, न मिळणाऱ्या पाण्याच्या बाबतीत जनतेमध्ये जो रोष आहे तो कुठेतरी मंदावलाय की काय अशी वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होऊ लागला. आणि म्हणून याच दरम्यान सिडकोनं ह्या वातावरणाचा फायदा घेत नैनाच्या क्षेत्रामध्ये TPS 1 to TPS 23 तब्बल 4000 कोटींचे रस्ते आणि गटराची विकास कामं त्या ठिकाणी टेंडर्स वगैरे प्रकाशित केले. एक असा समज पनवेल आणि उरणच्या आमदारांनी जो या ठिकाणी नाट्यगृहामध्ये नैनाला पाठिंबा देणारा मेळावा घेतलेला होता त्याच्यानंतर निर्माण केला गेला आणि त्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणात विकास कामांचे टेंडर वगैरे काढले गेले. याचा कुठेतरी परिणाम निश्चितपणानं सर्वसामान्य जनतेवर होणार आहे आणि त्यामधून नैनाविरुद्धचं आंदोलन पुन्हा एकदा तीव्र करावं. पनवेल महानगरपालिकेच्या प्रॉपर्टी टॅक्स असेल, शासकीय असेल, या विषयाच्या बाबतीतल्या आंदोलनाला पुन्हा गती द्यावी या उद्देशानं परवा झालेल्या महाविकास आघाडीच्या कोर कमिटीमध्ये चर्चा झाली आणि आज आपल्याला बोलावलेला आहे. आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच आम्ही आमंत्रित केलं. आपण मोठ्या संख्येनं आलात, आपलं स्वागत आहे आपणा साऱ्यांना आणि आपल्या माध्यमातून जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा या निमित्तानं देत असताना महाविकास आघाडीच्या वतीनं 17 तारखेला 10 वाजता विरूपाक्ष मंगल कार्यालय पनवेल या ठिकाणी ह्या क्षेत्रातील सिडको, नैना, महानगरपालिका यांच्याशी संबंधित समस्या, त्यासोबत जी जनआंदोलनं विविध मागण्यांवर या विभागातल्या मंडळींची चालू आहेत त्यांना या ठिकाणी एकत्र बोलावून त्यांच्या चळवळीचं सुसूत्रीकरण करणं ह्या उद्देशानं एक परिषद आम्ही आयोजित करतोय. त्या परिषदेला आपल्या प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण प्रसिद्धी द्यावी आणि या आंदोलनांना सहकार्य करावं म्हणून आपल्याला बोलावलेलं आहे.